हो तुका तुका तुका. मित्रांनो, जाळीमध्ये मोठ्या माशाने एक उकळी केली. बघूया काय आले ते. काय आलंय? शेकटे आलो. हा खाजरी आले, खाजरी. तरवा तरवा तरवा. मित्रांनो बघा, एरकनमध्ये खाजरी आले, खाजरी बरी आली एवढी तरी. एकदम किनाऱ्याच्या जवळ आली. बघा, एरकन खेचत खेचत आम्ही किनाऱ्याच्या जवळ आलो आणि भारी काम जाईल. बस दांडी ठेव नाही की बरं मारू. बघा मित्रांनो, खाजरी भारी मावर भेटलं. म्हणजे पहिल्यामध्ये आपल्याला एक बोय आला मोठा आणि आता खाजरी आले. खाजरी घे बस. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आम्ही एरकन मारण्यासाठी आलो आहोत. आता समुद्राचं पाणी खूप खाली गेलं आहे आणि अशा वेळी आम्ही एरकन खेचण्यासाठी आलो आहोत. आज माझ्याबरोबर गॉडसन आहे आणि क्रिश आहे. तिघेजण मिळून आजची आम्ही मासेमारी करणार आहोत. हे जाळं खेचण्यासाठी दोन लोकांची आवश्यकता असते आणि तिसरं जर व्यक्ती असेल तर ती आकी पकडण्यासाठी कामी येतो आणि किंवा जर आपण थकलो तर अधूनमधून आपण जाळी एक दुसऱ्याकडे बदलू शकतो. मित्रांनो, एरकन मासेमारी एकदा तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला पण मग समजेल की या मासेमारीमध्ये किती मजा येते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा आनंद घेत राहा. चला आता आपण जाऊया एरकन खेचायला. आता समुद्राचं पाणी खाली गेलं आहे आणि समुद्राचं पाणी खाली गेलं ना की एरकन खेचण्यासाठी चांगली संधी असते.
मित्रांनो, आता एरकन आम्ही खेचायला सुरुवात करणार आहोत. कमरेच्या जवळ पाण्यामध्ये आपण पोहोचले आहोत आणि इथे जाली आम्ही उघडायला घेतली, म्हणजे जाली उघडून आपण खेचायला सुरुवात करू. एरकन जाळीचं जे मांस असते म्हणजे फासा असतो ना, तो बारीक असते, बारीक फासा. याच्यामध्ये आपल्याला कोळंबी, डोमे, त्याच्यानंतर कधी कधी चिंबोरी, जितारी सगळे मिक्स मासे सापडतात. आता जाली खेचायला आपण सुरुवात करू. एका साईडला गॉडसन गेलाय, दुसऱ्या बाजूला क्रिश आहे. या जालीच्या दोघांच्या मध्ये जो डिस्टन्स आहे, अंतर आहे, या अंतरमध्ये आपली जाळी आहे आणि या जालीमध्ये जे मासे शिरतील ते आपल्याला सापडतील. जाळी आपल्याला जोरात खेचायची असते, म्हणजे मीडियम स्पीडमध्ये खेचायची असते. एकदम स्लो खेचली ना की जे मासे येतात ना ते रिटर्न जाळीतून बाहेर पोहतात. जसं आपण जाळी खेचतो तर मासे अडकतात जाळीमध्ये आणि जाळी जर स्लो खेचली की ते मासे पुन्हा उलट्या दिशेने पोहायला सुरुवात करतात. तर बघूया आता जाळी खेचायला सुरुवात केली आहे, काय मिळतं ते समजेल. 5 मिनिटापर्यंत आपण खेचू आणि पहिली जाळी आहे तर छोट्या एरियामध्येच आपण उचलू. मित्रांनो, आता पहिल्या वेळेस आपण एरकन उचलणार आहोत. बरंच वेळ झालेला आहे, तर बघूया उचलून आता. बघा एरकन उचल आणि खालच्या बाजूला बघा कसं चिखल लागला इथे. तर पहिल्या वेळेचं एरकन उचलायचं घेतलंय आणि एक बोय आला वाटते, मोठावाला बोय. हे धरते पहिला शकतो, चालेल मग एकूट कर.
धर पाहिजे.
बघा मित्रांनो, मोठा बोय आलाय बघा एक. तर मस्त एक मोठा बोय आलाय.
धर धर तू धर.
बघा चांगली साईज आहे आणि पहिल्याच बोनीला बोय आलाय आणि थोडीशी कोलबी आहे, कोलंबी आणि शिवर आहे आणि ते छोटे छोटे आणि ते सोडून देऊ, बारीक मावरा आहेत आपण घेणार नाही.
शिवरीला मी शेपटीला ते घे खिशावर मार.
आता घे किशा, घे घे घे, आता हो घे, आता हो घे.
मार.
बघा मित्रांनो, बुशी कोलंबी आले, बुशी कोलंबी. याची साईज बारीकच असते.
यामाने तुम्ही कशा केलीस यामानची काय नाही ती जात ना कोलबी चाल मी लिहून देत तुला.
बीजी मिळली ना मला. बघा मित्रांनो, पहिल्या झोल्यामध्ये एक बोय आलाय आणि बुशी कोलंबी आले.
ते पिशवी, ती पिशवी टाक.
नाही रेवून दे, रेवून दे, काय नाही वाटतं ते. मित्रांनो, आता लगेच आपण दुसरं एरकन खेचू आणि दुसऱ्या वेळचं एरकन आहे ते थोडं लांब खेचू, म्हणजे जास्त मोठा एरिया कव्हर केला की चांगली कोलंबी भेटेल.
हो तुका तुका तुका. मित्रांनो, जाळीमध्ये मोठ्या माशाने एक उकळी केली. बघूया काय आले ते. काय आलंय? शेकट्या आलो. हा खाजरी आले, खाजरी. तरवा तरवा तरवा. मित्रांनो बघा, एरकन मध्ये खाजरी आले, खाजरी बरी आली एवढी तरी. एकदम किनाऱ्याच्या जवळ आली. बघा, एरकन खेचत खेचत आम्ही किनाऱ्याच्या जवळ आलो आणि भारी काम जाईल. बस दांडी ठेव नाही की बरं मारू. बघा मित्रांनो, खाजरी भारी मावर भेटलं. म्हणजे पहिल्यामध्ये आपल्याला एक बोय आला मोठा आणि आता खाजरी आले. काय खाजरी की बस. मित्रांनो, खाजरी आले, खाजरी. मस्त पीस आहे काकी, जबरदस्त. म्हणजे आपल्याला मोठे मोठे मासे भेटत येतात, मिक्स मासे भेटतील. अजून काय काय ते बघू. कोलबी हान कोलबी कमी आली पण खाजरी आली, मजा आली जाम. कोलंबी बघा, एवढीशी कोलंबी आली पण खाजरी मस्त भेटली. मस्त खाजरी आली. चला आता लगेच आपण तिसरे एरकण खेचायला सुरुवात करू. किनाऱ्याच्या जवळ काय ना काय मिक्स मासे येतात.
मित्रांनो अचानक जाळी उचलले कारण एरकनमध्ये मोठा टायगर उडाला, टायगर कोळंबी, टायगर प्रॉन्स उडाली म्हणून आम्ही अचानक जाळी उचलले. आणि दिसते बघा टायगर जाळीमध्ये आहे, बघा दिसते काला काला. टायगर जेव्हा जाळीमध्ये येतो ना जाळी लगेच उचलायला लागते, कारण टायगर ना उडतो, म्हणजे एरकनच्या बाहेर उडी घेतो.
पहिला आपल्याला पिशवी बघा आणि काय फायदा नाही.
बघा आता पण उडी मारते. नाही आता टाकते निकले टायगर, टायगर बघा मस्त मोठ्या साईजचा टायगर आलेला आहे, टायगर प्रॉन्स
तुका
घेतो. मस्त टायगर कोलंबी सापडले आणि अजून बारीक सारी कोलंबी आहे. ओके, एक बोय भेटला, एक खाजरी आणि एक टायगर कोलंबी. मस्त काम चालू आहे. कोलंबी जरा बारीक साईजची आहे, जी बुशी कोलंबी असते ती बारीकच असते, जास्त मोठी होत नाही, त्याची वाढ बारीकच राहते.
आमच्या
आणि हा आकीचा गाळा जरा मोठा आहे तर कोलंबी पार होते आकीमधून, इथून पकडतो आणि खालून जाते.
चालू नाही आवाज जाऊन
बघा मित्रांनो चांगली कोलंबी भेटलेली आहे, म्हणजे एका जेवणाचं काम आपलं झालेलं आहे. अजून थोडे एरकण खेचू आणि जाऊ मग पुढे.
जरा मला वाटतं याला जाऊ.
त्यामुळे जाम शेवटी दिले मी पाकाश. बाबा कसं काय हो तुको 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 टोनीच आवडते. बघा मित्रांनो एरकनमध्ये टोनी घुसले, टोनी, आणि जोरात एरकन उचलला आम्ही. कशा कावल कावल तुको.
कॉल जायला थोडंसं.
आता संध्याकाळ झालेली आहे आणि आम्ही तरीसुद्धा एरकन खेचत आहोत. बरोबर 6 वाजले. काय माहिती टोनी आली बघ, टोनी दाखव. पिशा टोनी लेणे काय? हा
इसके लिए वीडियो चालू किया है, उसको लेना ही पड़ेगा.
जरा बोलला तर की तुम्ही
ये डायरेक्ट तुकणं टाकतो चांगले पुरं पेऱ्यांची मोन झाल्यानंतर माहिती.
जा बोलतो रे मला.
मित्रांनो बघा एक मोठा टोळ आलाय, टोळ टोनी, आणि याच्यामुळेच आम्ही एरकन जोरात उचलला होता. शेपटी
नाही आहे तरी
टोळ भेटलाय. आता एरकनमध्ये कोलंबी आहे की बघू, चिखलावर जावं लागेल.
करसा ते करसा ठीक आहे. नाही मावली.
कचरा जमा आहे. बघा एक मांदेली आले, मांदेला मांदेली आले बघा, मांदेली किनाऱ्याच्या जवळ आणि डोमा आहे. चला कचरा, लाकडाचा कचरा आला, म्हणजे सगळ्या काट्या आहेत ना त्या आल्यात, कारण उधाणाला ना सर्व किनाऱ्यावरचा जो कचरा असतो तो समुद्रामध्ये वाहून जातो आणि तोच किनाऱ्याच्या जवळजवळ जाळीमध्ये येत असतो.
झालेला बिर्याणी का सोलला टाकत.
आता 6 वाजले आहेत आणि सूर्य बघा पाण्याखाली जाणार आहे. खतरनाक व्ह्यू आहे मित्रांनो. एरकनमध्ये पुन्हा एक टायगर बसला आणि लगेच आम्ही एरकन उचललंय. बघूया आता आहे की नाही ते.
काय लावड्या असला नाही ते संचाला होणार पण जेवण.
बघितलं दिसलं म्हणा. बघा मित्रांनो दुसरा टायगर आला, एक भेटला होता आधी आणि त्याच्यानंतर दुसरा आता आला. मस्त टायगर आहे, टायगर ब्राऊन.
लक्ष गेलं काला गेलं
मानव वाटलं काल काल ते बरं कचरा नाही का नक्की आहे, टायगर आहे. बघा मित्रांनो टायगर कोलबी आणि एक चिंबोर पण भेटला मगाशी, एक चिंबोर आलेला. चला आता लगेच दुसरं एरकन खेचायला चालू करू. आपल्याला कोलंबी कमी येते, म्हणजे बारीक कोलंबी नाहीच आहे, फक्त टायगर नाहीतर मासे नाहीतर चिंबोर राहिले ते आयला. चला आता संध्याकाळ झालेली आहे आणि सूर्य गेला पूर्ण पाण्याखाली. थोडं जाली खेचू आणि मग घरी जाऊ. असे 2-3 टायगर आले ना तरी बस होईल, कारण झालं आपलं जेवायचं काम. बघा तुकाला हो बस आहे डगर नाही सध्या, पण तुका तुका रेवून दे, बस बस तुका. झाले संध्याकाळ, लवकरच काळोख पडेल आणि त्याच्या अगोदर आपल्याला घरी जायचं आहे. बघूया आता. नाही 1-2 एरकनमध्ये काय भेटते ते बघू. 2-3 बसकी एवढी कोलंबी आले.
अरे
घे. बघा एक बचका आला आहे, त्याच्यानंतर दुसरा बचका आणि हा तिसरा बचका, म्हणजे 3 बचके झाले कोलबीचे.
तुम बसला तर त्याचे म्हणजे पिशवी काय नाही पिशवी
बघा हाय किशन, कोळंबी बघा किती झाले.
जरा बाजूला.
चला मित्रांनो, आता मी घरी जाणार आहोत, कारण आता खूप सारा अंधार झालेला आहे. आणि हे बघा आपले आजचे मासे, कोळंबी आणि जितारी. चला मित्रांनो, आता भेटूया घरी, कारण खूप उशीर झाला आहे आणि आता आपल्याला घरी जाताना रस्ता पण नाही दिसणार, त्याच्यामुळे आपल्याला जायचं आहे घरी. आणि घरी जाऊन टोटल आपले एकत्र मासे किती झालेत ना ते आपण क्वालिटी करून दाखवू.
मी तुला पहिला सांगतो किशा.
मित्रांनो, आता एरकन मासेमारी पूर्ण करून आम्ही घरी पोहोचलो आहोत आणि आता वाजले आहेत 7:15. आणि मित्रांनो हे बघा आजचे आपले एरकन मासेमारीतील मासे. आता पलटी करतो थाल्यामध्ये. आज मिक्स मासे भेटले, सगळे मिक्स तऱ्हेचे आपल्याला मासे भेटले. बघा मित्रांनो, एक खाजरी पण भेटली आणि एक टोनी आली, टोनी, आणि एक चिंबोरं पण आलं होतं मित्रांनो. चिंबोरं उशिरा भेटलं होतं. हे बघा आजचे आपले जबरदस्त भन्नाट मासे आणि 2 टायगर प्रॉन्स भेटले. हे बघा 2 टायगर प्रॉन्स आले. त्याच्यानंतर ही कोळंबी आहे, एक चिंबोरं भेटलं, एक जितारी भेटली. कडक काम जाईल. गॉडसन गेला आता घरी, मी आणि क्रिश आम्ही घराजवळ आलो आणि आता हे मासे वाटप करायचे आहेत. आपल्याला जेवणापुरती मासे भेटले, तिघांची जेवणं होतील एवढे मासे आहेत. मित्रांनो बघा याच्यामध्ये थोडासा कचरा आहे, हा कचरा साफ केला ना की आपल्याला जेवणा एवढी चांगली कोळंबी भेटेल, म्हणजे प्रत्येकाला जेवण होईल एवढी कोळंबी आहे. ही बुशी कोळंबी आहे आणि या कोळंबीची वाढ जास्त मोठी होत नाही, ही बारीकच असते आणि अशीच ही खायला चांगली वाटते. भारी काम. तर मित्रांनो तुम्हाला आजची एरकन मासेमारी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटायला लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.